शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर अजून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करत चला. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थात आजचा व्हिडिओ हा ऊस लागवडीसंदर्भातला आहे. आपला ऊस एकवीस दिवसात कसा उगवल आणि त्याच्या पुढं जास्तीचा दिवस घेणार नाही या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपला हा स्वतःचा ऊसाचा प्लॉट आहे. यामध्ये आपण दोनशे पासष्ट या व्हरायटीची ऊस लागवड केलेली आहे. जानेवारीमध्ये यावर्षी जास्त प्रमाणात थंडी होती. थंडीच्या दिवसात ऊस उगवण चाळीस ते पन्नास दिवससुद्धा घेते हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. तर आपण जे नियोजन केले आणि एकवीस दिवसात आपला ऊस कसा उगवला ते आपण आता सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे सांगूया. आपण सुरुवातीला सरी काढली आणि त्या सरीमध्ये ऊस लागवडीच्या पूर्वी दोन पोती दहा सव्वीस सव्वीस आणि त्याच्याबरोबर निंबोळी एक पोतं असा भेसळ डोस मोकळा टाकून घेतला आणि त्यानंतर बेणे सरीत टाकून घेतले व ते माती ओढून बुजवून घेतले आणि त्यानंतर सरीत मोकळे पाणी सोडून चांगले आपण भिजवून घेतले. बेण्याची पद्धत आपण अशी का वापरली तर याच्या पाठीमागचा एक उद्देश असा आहे की थंडीच्या दिवसात आपण दाबण पद्धतीने बेणे जर दाबले तर ते बेणे खाली जाते आणि त्यास बुरशी लागते, डोळे काळे पडतात आणि त्यामुळे बेणे उगवत नाही, उगवण क्षमता कमी होते. आपण जी लागवड पद्धत केली आहे त्या लागवड पद्धतीमुळे जमीन वापसा कंडिशनमध्ये राहते, कांडी आपली जास्त खोल जात नाही आणि ऊस लवकर उगवण्यास मदत होते. एक एकर भिजवून झाल्यानंतर आपण लगेच अतिशय महत्त्वपूर्ण अशी ट्रीटमेंट बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची दिली. हे प्रमाण प्रति बॅरलचं आहे आणि प्रति एकराचं आहे. बावीस टीन हे बुरशीनाशक ऊसाच्या आपल्याला बेणे प्रक्रिया करण्यासाठी किंवा जर बेणे प्रक्रिया शक्य नसेल तर आपण ड्रेंचिंग घेण्यासाठी हे अतिशय परिणामकारक आणि चांगले बुरशीनाशक आहे. त्यामुळे आपण बावीस टीन प्रति बॅरल पाचशे ग्रॅम हे क्रिस्टलचं कंपनीचं बुरशीनाशक वापरलं आणि त्याच्याबरोबर आपण क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के ए सी हे कीटकनाशक वापरलं. हे कीटकनाशक अतिशय चांगलं आहे. याच्या संपर्कात येताच जमिनीतील जेवढे काय कीटक असतील तेवढे, उदाहरणार्थ मुंगी, लहान अळी, मोठी अळी असेल किंवा हुमणे असेल, त्याचबरोबर वाळवे असेल इत्यादी कीटक त्याच्या संपर्कात येताच ते मरून जातात. त्यामुळे दोन्ही हे जे कॉम्बिनेशन आहे ते अतिशय उत्तम आहे. आपण याचा प्रयोग केला, याची ड्रेंचिंग घेतली, ओलं आहे तोपर्यंतच याची ड्रेंचिंग घेतली, त्याच्यामुळे याचा रिझल्ट अतिशय उत्तम आला. लगेच आपण चार दिवसांनी या ठिकाणी काय केलं आहे, सरीमध्ये ड्रीप टाकून घेतलं आहे. ड्रीप ऊसाच्या कांडीवर टाकून आपण पुढील नियोजन काय केलं ते थोडक्यात सांगू. बघा, आपण चार दिवसानंतर फक्त पंधरा मिनिट याला पाणी दिलेलं आहे आणि पंधरा मिनिट पाणी दिल्यानंतर आपण प्रति एकर प्रति बॅरल अठ्ठ्याण्णव टक्क्यामधील ह्युमिक ॲसिड दोनशे पन्नास ग्रॅम आणि त्याच्याबरोबर दोन किलो गूळ असं बॅरलमध्ये मिश्रण करून ड्रीपमार्फत ऊसाला एक दहा मिनटात सोडलं. म्हणजे साधारण आपण एक चार दिवसानंतर वीस ते पंचवीस मिनटं टोटल पाणी सोडलं. याचा आपल्याला पुरेपूर फायदा झाला. जमीन वापसा कंडिशनमध्ये राहिली आणि जास्त प्रमाणात जमिनीत गारवा राहिला नाही, त्यामुळे याची मुळी फास्ट चालू झाली. त्यानंतर आपण ड्रीपमार्फत दुसरी ड्रिंचिंग दिली, ती पुढीलप्रमाणे चार ते पाच दिवस आपण या ठिकाणी थांबलो, जमीन वापसा कंडिशनमध्ये येऊन दिली आणि लगेच आपण पाचव्या दिवशी वीस ते पंचवीस मिनिट पाणी सोडून घेतलं आणि ओलं झाल्यानंतर आपण झिरो बारा एकसष्ट विद्राव्य खत आहे हे प्रति बॅरल दोन किलो आणि त्याच्याबरोबर युरिया दोन किलो असं ड्रीपमार्फत आपण या ठिकाणी विद्राव्य खत दिलं. आणि हे खत दिल्यानंतर आपल्याला वीस ते एकवीस दिवस झाले आणि एकवीस दिवसामध्ये आपल्या ऊसाची उगवण जवळजवळ ऐंशी टक्के आपल्याला दिसू लागली आणि याचे कोंबारे जे ऊसाचे कोंब निघत आहेत ते पण एकदम चांगले सरळ आणि तलवारीदार पाने अशा पद्धतीने निघाले आणि कुठल्याही प्रकारचा याच्यावरती आपल्याला रोग किंवा अशक्त जे काय उगवलं आहे ते ऊसाचं जे रोप आहे ते दिसून आलं नाही. अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर अतिशय उत्तम पद्धतीने आपली ऊसाची लागण फक्त एकवीस दिवसात, थंडीच्या दिवसातसुद्धा एकवीस दिवसात उगवणार याची मी खात्री देतो. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपलं पाठीमागं केळीचं पीक होतं आणि एक महिन्याच्या आत आपण जमीन सर्व दुरुस्त करून, जमिनीच्या सर्व मशागती करून एक महिन्याच्या आत या ठिकाणी ऊस लागवड केलेली. त्याचा केळी कशी आपण मोडली, एक महिन्याच्या आत या ठिकाणी सरी कशी काढली त्याचा व्हिडिओ पाठीमागं आपण स्वतंत्र आपल्या यूट्यूब चॅनलवर केलेला आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचा विषय मी व्हिडिओच्या शेवटी सांगून जातो. आपण एक महिन्याच्या आत नियोजन करून हे जे ऊसाची लागवड या ठिकाणी आपण केली आणि एकवीस दिवसात ऊस उगवण क्षमता या ठिकाणी आपण जी केली ती फक्त आणि फक्त नियोजन व्यवस्थित केल्यामुळं आपल्याला या ठिकाणी याचा रिझल्ट मिळाला आहे. जर तुम्हाला पण केळीच्या शेतात जर अशा पद्धतीने लागवड करायची असेल तर आता जानेवारी महिना आहे, फेब्रुवारी मार्चपर्यंत ऊसाच्या लागवडी चालतात. जर कोणाचं केळीचं क्षेत्र असेल तर अशा पद्धतीनं आपण नियोजन करून चांगल्या पद्धतीनं ऊसाची लागवड करू शकता. आणि त्याचबरोबर जेवढ्या काही ऊसाच्या पूर्वहंगामी लागवडी आहेत त्यांनासुद्धा, त्या शेतकऱ्यांनासुद्धा सुद्धा या व्हिडिओचा फायदा होणार आहे. अशा पद्धतीनं आपण जर नियोजन केलं तर वीस ते एकवीस दिवसात चांगल्या पद्धतीनं एकसुद्धा डोळा जर बेनाचे नियोजन आपण व्यवस्थित केलं तर आपला वाया जाणार नाही, याची मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना खात्री देतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. नंतर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.